अकोला जिल्हा परिषदेतील बदली झालेल्या अनेक कर्मचारी अजूनही मूळ ठिकाणी रेंगाळले आहेत. या तक्रारीवरून GramvikasMantri JaykumarGore यांनी प्रशासनाची चांगलीच शाळा घेतली असून थेट वरिष्ठांवर कारवाईचा इशाराही दिला आहे. जिल्हा परिषदेतील कर्मचारी बदली प्रकरणाचा गंभीर मुद्दा आता GramvikasMantri JaykumarGore यांच्या निदर्शनास आला आहे. अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यात आमदारांनी केलेल्या तक्रारीवरून अनेक कर्मचारी बदली होऊन 2 ते 3 महिने उलटूनही आपापल्या नव्या ठिकाणी हजर झालेले नाहीत, तर काही जण मूळ ठिकाणीच बसून काम करत असल्याचे उघड झाले आहे. विशेषतः ग्रामसेवक बदलीनंतरही मूळ गावीच कार्यरत असल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात समोर आल्या. त्याचबरोबर कनिष्ठ व वरिष्ठ लिपिक, प्रशासन अधिकारी आणि कक्षा अधिकारी यांचाही यामध्ये समावेश आहे. मंत्री JaykumarGore यांनी अशा प्रकारच्या दिरंगाईला स्पष्ट शब्दात विरोध दर्शवत थेट संबंधित वरिष्ठांवर कारवाई केली जाईल असा इशारा दिला. या आक्रमक पवित्र्यामुळे जिल्हा प्रशासनात चांगलीच खळबळ उडाली. रविवारच्या बैठकीत अधिकाऱ्यांची कान उघडणी झाल्यानंतर सोमवारपासून संबंधित कर्मचारी बदलीस्थळी हजर होण्याच्या हालचाली करत असल्याचेही कळते. ही संपूर्ण घटना प्रशासनातील शिस्त व जबाबदारीचा मुद्दा अधोरेखित करते. मंत्री गोरे यांनी यापुढे अशा प्रकारची शिथिलता खपवून घेतली जाणार नाही असे ठणकावून सांगितले आहे.